बघा, ए आणि बी दोघे मित्र SP कॉलेजच्या मैदानाभोवती गोलाकार धावतात. ए ला एक फेरी पूर्ण करण्यासाठी 6 मिनिटे लागतात, तसेच बी ला एक फेरी पूर्ण करण्यासाठी 8 मिनिटे लागतात. दोघांनी सकाळी 6 वाजता धावायला सुरुवात केली तर पुन्हा किती वाजता ते दोघे एकत्र आरंभ बिंदू जवळ भेटतील असा प्रश्न. बघा, सोडवायचा कसा, लक्ष द्या. लसावी सिद्धांत या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा, तर प्रश्नामध्ये बघा ए आणि बी दोघे जण आहेत, ए आणि बी. ए ला एक फेरी पूर्ण करण्यास 6 मिनिटे एवढा अवधी लागतो, तसेच बी ला एक फेरी पूर्ण करण्यासाठी 8 मिनिटे लागतात. या 6 आणि 8चा लसावी काढा. 6 आणि 8 दोन्हीही संख्या 2च्या पाड्यात, बेत्री 6 आणि बेचूक 8. लक्ष द्या, लसावी म्हणजे तरी काय, तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार. आता लसावी म्हणजेच 2 गुणिला हे 3 आणि हे 4 यांचा संकलित गुणाकार म्हणजे लसावी. बेत्री 6, 6 चौक 24. हे मिनिटे उत्तर आलं लेकरांनो, लक्ष द्या. कारण तर हे जे माप आहे ते मिनिटामध्ये आहे, म्हणून आलेली लसावी 24 मिनिटे. याचा अर्थ असा, लक्ष द्या, ते दोघे जण म्हणजेच ए आणि बी प्रति 24 मिनिटास एकत्र येतील, एकत्र येतील.
आता प्रश्न, सकाळी 6 वाजता त्या दोघांनी धावायला सुरुवात केली, पुन्हा किती वाजता ते दोघे एकत्र आरंभ बिंदूजवळ भेटतील? उत्तर आलं 24 मिनिटे. याचाच अर्थ ते दोघे जण प्रति 24 मिनिटानंतर एकत्र येत आहेत. मग आता त्यांनी दोघांनी धावण्यास सकाळी सकाळी 6 वाजता धावण्यास सुरुवात केली, त्यामध्ये आलेलं उत्तर 24 मिनिटे ऍड करा. ही बेरीज म्हणजे 6 वाजून 24 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लसावी सिद्धांत आणि लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.